महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या वतीनं विविध मागण्यांचं आमदार राजूभैया नवघरे यांना निवेदन. आमदार राजूभैया नवघरे यांनी हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या विविध प्रश्नांवर प्रकाश टाकला. त्यामुळे वसमत तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या वतीनं वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांचा आभार मानून त्यांचा सत्कार केला आणि त्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रुजू करण्यात यावं यावरती आपण विधानसभेमध्ये प्रश्न मांडावेत असे संघटनेच्या वतीनं विनंती करण्यात आली. आपल्या विविध मागण्यांसाठी मी विधानसभेत आवाज उठवून आपल्या सदैव सोबत असेल असं आश्वासन दिलं. त्यावेळी तालुका अध्यक्ष रघुनाथ ढवळे, तालुका उपाध्यक्ष मोहसिन कुरेशी, तालुका सचिव विश्वास आठवले, सहसचिव विष्णू चव्हाण, सल्लागार राजू बेंडे, प्रसिद्धी प्रमुख कुंडलिक जाधव, महिला तालुका संघटक प्रियंका थोरात, संघटक कपिल हुंबाड, तालुका समन्वयक ज्ञानेश्वर शिंदे, तालुका प्रवक्ता अनिल कदम, सदस्य विजय दातार, देवजी जाधव, महेश सोनटक्के, सय्यद अहमद, सुबोध म्हस्के, सुमेध म्हस्के यासह शेकडोच्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, विद्यमान आमदार, अपराजित योद्धा म्हणून वसमत तालुक्यात ज्यांची ओळख आहे ते आमचे आमदार कार्यसम्राट राजूभैया नवघरे साहेब यांनी आमचं हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा मांडला. त्याबद्दल सर्व वसमत तालुक्यातील प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने आज त्यांचा सत्कार करण्यात आला व वेगवेगळ्या मागण्यांच्या संदर्भात आज कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी आमदार साहेबांना आमची सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने विनंती आहे की या संदर्भात विधानसभेमध्ये पाठपुरावा करून आम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार कसा मिळेल या संदर्भात सहानुभूतीपूर्वक विचार करून बाजू मांडण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.